भाकरी खाऊन खूप कष्ट करून मिळवलं 2 वर्ष, नसता आपल्या लढ्याला काय अर्थ नाही. अंतिम लढा जी म्हणतात, अंतिम लढाई जी म्हणतात, अंतिम टोक जे म्हणतात ना, ते ती ही की आपल्याला GR साठी ते म्हणतात रद्द करा आणि तो रद्द करायचा नाही, करू द्यायचा नाही म्हणून मराठ्यांना ताकदीनं उभं राहावं लागणार.
पाटील साहेब,
अजित पवारांचं वाक्य असं आहे, काही नेते विशिष्ट जातीवर टोकाची भूमिका घेतात. आझाद मैदान इथे मराठा समाजाचं जे आंदोलन सुरू होतं, त्यांचा जो GR मिळाला त्यावरनंही हे नेते बोलले आणि त्यामुळं पक्ष बदनाम होतोय, त्यामुळे थेट नाराजी व्यक्त केली. समोरच होते भुजबळ त्यावेळेस त्यांच्या.
छगन भुजबळांनाच उद्देशून होतात, यांच्यामुळे पक्षाला किंमत मोजावी लागते.
मी तेच सांगितलं आत्ता बी, परवा सुद्धा तुमच्याच माध्यमातून मी अजितदादाला तेच सांगितलं होतं की शिंदे साहेब, अजितदादा तुम्ही सावध व्हा, तुम्हाला एक नाही एक दिवस काय असतं. आता एक गोष्ट खरी सांगतो, श्रीमंत लोकांपर्यंत किंवा मोठ्या नेत्यांपर्यंत गोरगरिबांचं म्हणणं जात नाही. ज्या काळात एखादा नेता एखाद्या खोलीत बोलत असतो त्यावेळेस तिथे एखाद्या वेळेस सामान्य कार्यकर्ता असतो किंवा झाडून लुटून घेणारा किंवा चहा पाणी देणारा असतो. त्या ठिकाणी श्रीमंत किंवा उच्च नेता कुणीही वरिष्ठ तिथं नसतो ज्यावेळेस खोलीत चर्चा असते त्यावेळेस. मग असले गरीब माणसं कधी शिंदे साहेबापर्यंत, अजितदादापर्यंत, फडणवीस साहेबासमोर किंवा मोठ्या पवार साहेबापर्यंत किंवा उद्धव ठाकरे साहेबांपर्यंत कधीच पोहोचत नसते. त्यांनी एखादी जर गोष्ट ऐकली असली तर सांगण्यासाठी हे गरीबाचे लोक आणि ऐकणारे सारखे आमच्यासारख्यापर्यंत आलेले असते आणि तुम्हाला हे माहीत झालेलं नसतं. तसं यांनी खूप मोठं षडयंत्र रचलेलं आहे. पक्षही बदनाम करायचा, अजितदादालाही कार्यक्रम दाखवायचा, त्याच्याजवळ बी राहायचं, संपला तर पाहिजे. कारण छगन भुजबळचं काही कारण नाही मराठ्याच्या आरक्षणाला विरोध करायचं, काहीच कारण नाही त्याचं. कारण आमचं हक्काचं आरक्षण आहे, आमच्या नोंदी आहेत ते आम्ही मिळवतोय, त्याला तो विरोध करतोय. मग अजितदादाचा पक्ष बदनाम होणार. बरं आणखीन कोण, तर परळीची टोळी पण आहे, ते पण अजितदादाचीच आहेत. ही एकूण भूमिका जर बघितली ना बोलणाऱ्यांची, तर याच्यात जवळपास अजितदादाचीच जास्त आहेत. हा, मग याचा अर्थ काय होतो की तुम्ही ठरवून षडयंत्र रचलंय, मराठ्यांना आरक्षण नाही मिळू द्यायचं आणि अजित पवार बी संपवायचा. एक दिवस यांना हे खरं वाटणार आहे, त्याला आज आमचा नाविलाज आहे, आम्ही लढायला खंबीर आहेत आणि आम्ही तुम्ही किती काय, तुम्ही आता 90 काय आणि 100 काय आणि 110 जण काही एक आले, तुमची मूळशी दिली तो सगळ्याची, हा, तुम्ही किती एक या. कारण मराठ्यांचं वाटोळं करायचं, मराठ्यांना दुश्मन समजायचं, ही शत्रुत्व मराठ्यांना समजायचं, ही भूमिका छगन भुजबळची चांगली नाही. आणि उग बारीक बारीक जातीच्या नेत्याला सांगतोय तुम्ही उभा राहा, तुमचे एका तरी येऊ घेतील तुम्हाला, आणि तो दुरण टाका ना त्यांचं कुठं ठीक आहे तू, हे नादी लावित निवडणुकीच्या काळात. मराठ्यांपासून गोरगरीब ओबीसीने लांब जाऊ नका आणि मराठ्यांनी सुद्धा गोरगरीब ओबीसीपासून लांब जाऊ नका. आपल्याला एकमेकाला गाव लेवलवर, तालुका जिल्हा लेवलवर खूप गरज लागते. त्याचं ऐकून मराठ्यांच्या विरोधात जाऊ नका ही ओबीसींना विनंती आहे. कारण आम्ही सुद्धा विरोधात गेल्याच्या नंतर आमच्या लेकराचं वाटोळं झाल्याच्या नंतर विरोधात जाणाऱ्याला ध्यानात ठेवणार आहे.
हे षडयंत्र अजित पवारांनी रचलंय की ते स्वतः षडयंत्राचे बळी ठरताय?
नाही ना, गोड बोलून त्याला ही म्हणतात आमच्यात खेड्यात, नको जाऊ द्या.
हो, पण अजित पवार बळी ठरताय की काय, की षडयंत्रच रचताय, असं काय नक्की काय?
ते आता कसं असतं, हा गोड बोलून आहे का, पण तुम्ही असे आमच्यात खेड्यात आता नाही म्हणत मी, जाऊ द्या आता आजचे दिवस थोडं.
नाही म्हणून
हा, पण ते दादाला गोड बोलून दादाचा गेम चाललेला आहे.
अजितदादाच्या ऐकण्यात अजितदादाच्या ऐकण्याबाहेर चालले सगळे आता हे नेते.
म्हणजे अजित पवारांना.
हा,
नेत्याला ऐकत नाही अजितदादांना छगन भुजबळ.
ऐकायला काय झालं, ऐकायला झालं काय? तशी त्यांनी जर भूमिका घेतली, तुझ्या जातीला आणि तुला आरक्षण मिळालं ते आम्हीच दिलं, हे जर ठासून म्हणले दोन्ही पवार बंधू, बंधू नसते समजा चुलते पुतणे, जाहीर जर म्हणले आम्हीच दिलं, मराठ्याला आरक्षण द्यायचं हक्काचं त्यांचं, कशाला विरोध करतो रे? गप्प बसल, तुम्हाला आम्ही दिलं. आम्ही त्यावेळेस म्हणलो का आम्ही देणारे मराठी आहेत, ओबीसीला देत नाहीत आम्ही आरक्षण, त्यावेळेस आम्ही म्हणलो का नाही म्हणलो? कारण आम्ही मराठ्याचे असून आम्ही जातीवाद नाही केला, तुमच्या लेकराला आरक्षण दिलं. आज मराठा तितकाच आहे आमच्यासाठी आणि ओबीसी पण तितकाच आहे. आज मराठ्यांचं गॅजेट निघालंय, नोंदी निघाल्या, तू काय विरोध करतो? काय संपवायचा संबंध आहे तुला पक्ष आमचे? तू का असं वागतो? ओबीसी आमच्यासाठी जेवढाच आहे तेवढाच आमच्यासाठी मराठ्यांचे लेकरं सुद्धा आहे. तुम्हाला देताना आम्ही मराठी असून आम्ही तुम्हाला दिलं आणि मराठ्यांनी विरोध पण नाही केला, त्याचे पांग आणि उपकार असे फेडतो का? का म्हणायला हरकत यांना? का तुझ्यामुळे आम्हाला बदनाम करतो, पक्ष बदनाम करतो, मराठीची जात सुद्धा बदनाम करतो? हे तीन प्रश्न विचारायला काय हरकत आहे दोन्ही पवार साहेबाला? तुमचं जर नोंदी नसून आम्ही तुम्हाला आरक्षण दिलं आणि मराठ्याच्या नोंदी आहेत, गॅजेट आहेत, ते नियमानुसार आम्ही आरक्षण देतोय, तरी काय विरोध करता रे तुम्ही? का म्हणत नाही ते? हे मोकळं सोडते म्हणून मग मराठी यांच्यापासून तुटायला लागली. आणि यांनी ना गोड बोलून हसून खेळून अजितदादाचा गेम करायचा चालू. त्याच्यामुळं सगळ्याच पक्षातल्या मराठ्यांनी, सगळ्याच पक्षातल्या मराठ्याच्या नेत्यांनी खरंच सावध होऊन आता आरक्षणासाठी एकतर्फी एका बाजूने उभा राहण्याची वेळ आली.
पण दोन्ही पवारांची गोष्टी झाली का की ओबीसी जवळ पाहिजे, मराठा तुटला नाही पाहिजे, याच्यात ठाम भूमिका घेताय ना दोन्ही पवारांना?
दोन्ही पवारांना जर ओबीसी पाहिजेत, मराठा पाहिजेत तर असू द्या ना. तुमची जर गोची होती तुम्हाला असं वाटतंय ना, तुम्ही प्रखर बोला ना, अरे बाबा मराठ्याचं खरं आरक्षण आम्हाला द्यावं लागेल, काहीच बोलता येणार नाही कोणाला, आणि खरंच आम्ही घेणारच आहे. असल्या छगन भुजबळ सारखे 56 येऊ दे.
बघ जिरितो का नाही यांची. हे मला गिअरमध्ये घ्यायला बघत येत. हे अली बाबा मला गिअरमध्ये घ्यायचं बघतो, भले ओबीसीची जोडी तुला मोठी मुंडकी इकडून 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 अशी टपोऱ्या डोक्याचे काही काही खाली या म्हणजे खाली म्हणजे असे पाय बारीक असे भले कसले कोण दिसते हेंद्रीन मेंद्रीन उकडून धरून आणले तो गचपाणी डोकड्यावरून दिसते. डोकडा बघितला तुम्ही?
नाही.
डोकडा नाही बघितला, दाखीन तुम्हाला एखादी डोकड्यासारखीच दिसते. कामान धामाच्या गोळा केले. अरे त्याचे दुष्परिणाम छगन भुजबळ तुला कळतात का? ज्या जातीचा नेता तू संग दिसायला लागला ना त्या जातीवरती गाव लेवलचे लोक नाराज व्हायला लागले तुझ्यामुळं. बेअक्कलसारखं कशाला वागतो ह्या वयात? तुझ्यामुळं खूप वाईट परिस्थिती या महाराष्ट्रात उद्भवायला लागली. तू बारीक बारीक जातींचे बिचारे त्यांचे काम करणारे सामाजिक आणि राजकीय लोक बैठकीला जमा करतो, ते चेहरे महाराष्ट्रात समाजाला दिसतात. त्यांना उद्या किती अडचणी येतात शिक्षणात, रोज शेतीच्या कामात, नोकरीत, राजकारणात, समाजकारणात. त्या छोट्या छोट्या जातीचे नेते जर तो असं दिसले ना, मराठ्याचे पोरं त्यांना मानतेत, तर तुझ्यामुळं मानायचं बंद झालं, ते निवडून येणार नाही तर पडतील तुझ्यामुळं. छोट्या छोट्या जातीचे जे ओबीसीचे लोक घेतो ना तू नेते, त्यांना मराठ्यांचे पोरं सुद्धा मानतेत आणि निवडून पण देतेत. उद्या तुझ्यामुळे ते पडतील. इतका नाश करायला लागलाय ओबीसीत.
तुम्ही जे ओबीसी उमेदवारांना पाडा म्हटले, त्याच्यावर छगन भुजबळ असं म्हणाले की आम्हाला सुद्धा पक्ष बाजूला ठेवून एकीने लढावे लागेल. आम्ही आतापर्यंत कधीही बोललो नाही, पक्षाच्या सीमा ओलांडल्या नाहीत. अशा रीतीने कोणी बोलत असेल तर सर्व नेत्यांना आदेश द्यावे लागतील.
आणि तू आदेश द्यायला कोण आहे? तू का कलेक्टर आहे का काय आहे का? तू तीनदा जेलात जाऊन आलास. तू तू लय वळवळ करायला, तू आदेश द्यायला कोण आहे द्यायला? आणि मराठ्यांना देत, मराठी देते ना आता मराठ्यांच्याही नेत्याला सांगतो, हा बघा तुम्ही कोणत्या पक्षात असता ही आम्हाला तर साडेसाती आहेच, तशी तुम्हाला सुद्धा एक दिवशी. त्याच्यामुळे तुम्हाला ना आतून सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना हे जे जे वट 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 करतेत का यांचा तुम्हाला बुडबुडा फोडावा लागणार. सगळ्या मराठ्यांच्या नेत्यांनी नाही कळून देता कोणत्या पक्षात राहा, बडबड करणारा हे छगन भुजबळचा बुडबुडा आणि त्याच्या संघ असणारी ही बडबड मात्र वळवळीची बंद करायला लागणार आहे तुम्हाला. आम्ही तर करणारच नाही, नाहीत मतदार ठोकायला. हा तुम्ही जरा आतून सुरू करा. यांचा चापा आहे लय गचपान यांच्या मागे घाण, तुम्ही बी यांचा चापा आणि हळू सुटून लावून द्यायचा यांच्या मागे. पर्यायच नाही, यांसारखंच वागावं लागेल, फक्त हे कळून द्या ना. नाही का आता ओबीसीचे नेते काही हाताखाली धरले तिने मराठ्याच्या अधिकाऱ्याला, शिक्षकाला, डॉक्टरांना, व्यावसायिकांना त्रास देणं सुरू आहे. चूक नसली तरी सस्पेंड करते.
काही नसलं तरी मुद्दाम टार्गेट केले मराठ्याचे अधिकारी पण. तिथं लक्ष ठेवा ना, तुमच्या संघ राहते आणि गेम करते तिकडे मराठ्याच्या लोकांचा. थोडं भानावर या, जात टिकले तर तुम्ही टिकणार नाही बरं का मराठ्याचे नेते सुद्धा. म्हणून मराठ्याच्या नेत्याने सुद्धा यांचं शिका. आता हे जर म्हणले आम्हाला सुद्धा आता पाडावे लागणार आहे, त्या टायमाला म्हणणारा ना राजकारणातून कायम संपला पाहिजे. झिरो करायचं शिका आता यांना. 2029ला बरेच झिरो करायचे. आणि मराठ्यांच्या नेत्याला सांगतो, आता वेळ तुम्ही सुद्धा एकजूट दाखवा. आपल्या गरीबाच्या लेकराला शेतीबरोबर नोकरी आणि शिक्षण मिळणार आहे. शेतीत उत्पन्न होत नसल्यामुळं फीस भरायला अडचण येते, शिक्षण न झाल्यामुळं मग नोकरी लागत नाही. त्यामुळं आरक्षण खूप गरजेचं आहे. लोकांनी शेती इतकीच ताकद आणि किंमत आरक्षणाला सुद्धा द्या. आरक्षण हा साधा सुद्धा हलका विषय समजू नका. प्रत्येकानं जसं शेतीत आता संकट आलं तरी शेतात जातो आपण, तिथलं घाण काढतो, तिथलं गचपान काढतो, आपण उपटून काढतो, सगळं गवत काढतो, पुन्हा मशागत करायला लागलो, पुन्हा आपण नवीन दुसरी पेरणी करायसाठी तयारीला लागलो. तसं आरक्षणाला सुद्धा लक्षात ठेवा, तितकीच शेती इतकीच किंमत आरक्षणाला सुद्धा द्या. वारंवार लढून आपल्या लेकराच्या हातात शेतीबरोबर नोकरी देणं.